इथंच काय करतो आता तू, हे कर, बंद करते, बंद करते आणि तूच कर. लाईव्हवर जा आणि कमेंट कर. तुलाच करता येते का बघू आता, दुसऱ्याचं जाऊ दे. लक्षात आले रे आता, बघू ते करून हं, बंद कर.
ह्याचा फायदा काय पुढे दाखवते, म्हणजे त्या ब्लूटिक वाला माणूस काय काय करू शकतो.
हा, मग मला माहित आहे ते काय काय करू शकते.
ब्लूटिक केल्यावर ज्याला केलं तर कुणाच्या बी ह्याच्यात जाऊन हे करू शकतो.
हा, दुसऱ्याला बी सबस्क्राईब करू शकते त्याला. आपल्या जी लाईव्हला ज्यांनी येतात का, त्यांना त्यांनी दुसऱ्याला बी जाऊन ती सबस्क्राईब करते, ते सब करते, तर कमेंट करते, तर असं.
म्हणजे ज्याला टिक केलं त्याला पॉवर भेटते ती.
हा, आलं का ध्यानात आता?
वाईट कमेंट करणाऱ्याला पॉवर कशा द्यायची ते म्हणाला.
वाईट करणाऱ्याला ती द्यायचं नाही येड्या. नितीश भैया आले बघ, बंद कर. आई साहेब, जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण? हो झालं नितीश भैया, तुमचं झालं का? खूप खूप स्वागत आहे. कुठं आहेत? आवाज कमी कर तुझ्या मोबाईलचा आणि तू कमेंट कर मग तुझ्या ह्याला. मी ती नितीश भैया ती शिकला आली होती का म्हणता तुम्ही ते द्यायचं काय रे ब्लो का? ती द्यायचं शिकाले हो पोराकडून, <laughs> म्हणून चालू केलेला आहे. मी म्हणलं शिकू त्याला, आज घरी आहे आज उद्या, म्हणून मला शिकव बरं, मला ती येईना झाले. कमेंट कर ना तू, जय भीम हे काय तर कर. माझ्या लक्षातच येईना किती करायचं, कसं करायचं ते. जय भीम तुझं चालत का आता? काय शिकवायचं ते ही द्यायचं भैया.
माझ्या डीपीला क्लिक करून.
हा, सांग ह्या तुझ्या डीपीला करू का?
क्लिक कर.
केलं.
खाली आले का?
बघ बरं इथं कुठं आहे द्यायचं? एवढंच येतात की ऑप्शन. त्याच्या डीपीला क्लिक केले, डिलीट झाले ती. डिलीट केलास.
तिथून कर, तसंच होतं.
बोला सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा. निळं यायला पाहिजे, निळं. कट नाही ती डिलीट करायचं येऊ लागले की मला ती द्यायचं ना. बोला बोला सर्वांनीच, कमेंट करायला. हां बघा हीच त्या इथं म्हणले बघ <laughs> नितीश भैयाना ब्लू द्यायला शिकवायचं आहे का? हो नितीश भैया, येईना झाले ना मला ती. ती मी म्हणले आज पोराला मला शिकव म्हणले, तर त्याला मग त्यानं बघला आता यूट्यूबवर कसं द्यायचं, कसं करायचं, कसं करायचं सांगा बरं एकदा, ह्यानं करून देईल मला सुमित. डीपीला क्लिक करायचं असते का?
डीपीला क्लिक कर.
नितीश भैया कसं करायचं असतंय? बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा. मी आता चालू करणार नव्हते, पण ती शिकण्यासाठी चालू केलेलं आहे. <laughs> पुन्हा त्यांना भेटत नाही ना मला, आणि मला समजेना ते इंग्लिशमधलं.
अजून एक पाठवा बघ.
काय?
कमेंट्स पाठवा हाय.
ब्लॉक करून ठेवलास का काय की तुला येईना झाले आता. बघ, तुझ्या दिसायला का मोबाईल मध्ये? कुठं आली आहे बघ.
बघ की खाली. हाय.
आली नाही की मला.
ब्लॉक झाले काय?
ती
मॉनिटर तुझं मराठी आहे रे.
हेने का म्हणाले होते इथं बघ बरं.
मग त्या आयडी वर क्लिक करून मॉनिटर मॉनिटरवर हे करा मग.
तिथं बघ बरं. हा मग हा बघ.
मग आता हे आयडी आता माझं येईना झाले की आता.
आयडी वर क्लिक केल्यावर बरं, ह्यांच्या नितीश भैयाच्या बघ बरं, ब्लॉक केलास काय की?
ते
थांबा भैया, बघा तुमच्या. हा.
मॉनिटर ऑप्शन नाही रे इथं.
मॉनिटर नाही का? ठीक आहे ना, मैत्री पाहणे चॅनल.
ही इंग्लिश म्हणून ती येणार रे.
पडशील बाबा, इथं ये की बस. तेवढं तर काय होऊ लागलाय.
ती इंग्लिशच येऊ लागली छोटी मराठी.
मग इंग्लिश भाषा करून करून मग मला कसं समजणार आहे पुन्हा?
लँग्वेज. मग आता मराठी ऑप्शन त्याच्यात कळणार झाले की कसं करू? आता ह्याच्यात क्लिक केलं की मराठी इंग्लिश येईल असं.
काय करा म्हणले त्यांनी?
त्यांनी मॉनिटर करा म्हणजे त्या आयडी वर क्लिक करून मॉनिटरवर, मॉनिटर ऑप्शन म्हणून इंग्लिश आहे.
मराठीमध्ये काय म्हणतात नितीश भैया त्याला? इंग्लिशमध्ये नाही ना माझ्या ह्याच्यामध्ये, मला इंग्लिश कळत नाही की. मराठी आहे सगळी भाषा. मराठीत काय म्हणतात त्याला? मला ब्लॉक जर केलं केलं तर मी कधी लाईव्हला येणार नाही.
तेच आहे.
ब्लॉक कशाला करू? ती शिकायली होती तुम्हाला ते द्यायचं ते ब्लो का काय? आलो का? ओ my live. हा विशाल भैया, विशाल दादा, ती काय ती तुम्ही द्या म्हणत ना का ब्लो ब्लो, ते द्यायचं शिकायले म्हणून आले लाईव्हला.
ब्ल्यू ऑप्शन.
नितीश दादा, जय भीम, जय संविधान, जय शिवराया. मराठीमध्ये माहिती नाही मला.
तेच प्रॉब्लेम मराठी.
तेच प्रॉब्लेम येऊन आलाय. ताई, तुम्हाला माहित आहे का? सांगा बरं सुनंदा ताई, मराठीत काय म्हणते ती ब्लो द्यायला? Like done, thank you, thank you. Like done ताई. ताई, झालं का जेवण? खूप खूप स्वागत आहे. खूप खूप छान ताई. सुनंदा ताई, तुम्ही तर सांगा मराठीत काय म्हणते त्या ब्लो द्यायला? आता माझ्यात कसं इंग्लिश. विशाल दादा, जय भीम, नमो बुद्धाय. हो का ताई? हो विशाल, ती शिकत आहे मी. समजना झाले ना ती द्यायचं.
काही शिकू नका त्यांना, व्ह्यू कमी होतात म्हणे.
आ?
व्ह्यू कमी होतात म्हणाले.
त्यांनी
हे संघर्ष काही शिकू नका त्यांना.
ताई म्हणाले आता. हा. 2 मिनिटात सांगतो तुम्हाला चेक करून.
व्ह्यू कमी होतात मग, बघणारे कमी होतात.
बरं बरं नितीश भैया सांगा. काही शिकू नका ताई, येऊ कमी होतात. हो का ताई? सुनंदा ताई, पण ती म्हणालेत ना ती द्या ब्लो द्या, काय ब्लो द्या, पण मला येईना झाले असं हुलाले मला.
लो दो. मला काय म्हणाले का माय? विशाल भैयाचं काय काय कळतच नाही विशाल दादाचं.
जेवण झालं का नितेश दादा?
हं, त्याच्यावरलं मला.
मला क्लू द्या मग सांग.
मला द्या म्हणाले तर आता मला येईना द्यायला, काय सांगू तुम्हाला? जेवण झालं का नितीश दादा?
क्लू द्या म्हणा, क्लू.
हा, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. सुनंदा ताई, तुमचीच आहे, ती कुणाची आहे आयडी? <laughs> ती वरली कुणाची आहे रे हात जोडलेली? सत्यपाल दादाची आहे, सत्यपाल दादाची. हो, ओळखले सत्यपाल दादा, खूप खूप स्वागत आहे. बोला. एकदा घेऊन गेलं तर तुम्हाला समजणार नाही. हो का ताई? काढन ना मी, पण ते समजना झाले मला, द्यायचं समजना. सुनंदा ताई, जय भीम, जय संविधान, जय शिवराया. एखाद्याला ब्लॉक करून <laughs> देस. आता या कायला सायहन ब्लॉक करून बसलाय स्वतःलाच. का येऊला येईना झाल्यात आता ह्याची मला आहे कमेंट येईना तर.
तिने विशाल दादा म्हणते मला ब्ल्यू दे ग ताई.
मला ब्लू दे ग ताई. मग विशाल दादा, मला कळणार झाले तर कुठून देऊ? अजून शिकाले हो. <laughs> द्यायला आल्यावर देईन ना. माझी कमेंट तुला समजत नाही का ताई? एक एक समजना झाली आहे विशाल दादा, एक एक समजायला, एक एक समजना. हाय हाय, बोला सर्वांनी, मराठीतच बोला. सुनंदा ताई, क्रांतिकारी जय भीम. सत्यपाल दादा, झालं का जेवण? खूप छान दिसती दिसती आहे ताई. हो का विशाल? आई, मी गाणे करायला बसले होते. ते काय रे मांजर का ती मुलगा आल्याने मी म्हणले, बा मला शिकवतं त्यांना, आज घरी हाय.
होय.
सु म्हण थेर म्हणाव.
दरवाजा पुढे ढकलून जा की.
का करायलंय मध्ये येऊ लागले का?
मध्ये आलं तो
गॅसवरच चाललंय का?
हे अंगुराच्या ह्याच्यावर फिराले.
मग बंद कर, बंद कर जरा.
अंगुराच्या ह्याच्यावर आलं बघा.
तिथं दुधाच आहे ना इथं त्या ह्याच्यावर. बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा. काय करा की मला येईनाच देता. खूप छान दिसतात ताई. सुनंदा ताई, जेवण झालं का? सत्यपाल दादा, जेवण झालं का? विशाल, जेवण झालं का? काय खाल्ली भाजी आज? भाजी काय खाल्ली विशाल? इकडे मिराची लाईव्ह चालू आहे. मी गाणं करत होते ती, मी म्हणलं एखादी शिकून घ्यावं, तसंच मागे मागे पडाले. काढ काय?
का म्हणलं तर मी सुनंदाताईचं बी ओळखी ना. का म्हणल्या तरी ती? संघर्ष जीवनाचा बंद केलायस का तू?
बघाल तू.
तू तू कुठून बोलत आहे ताई? मी तो आणि तुला शिकवतो ब्लू दे. <laughs> लातूरला ये ये ईशा, लातूरहून बोलते मी, ये लातूरला. मी व्हिडिओ बनवत आहे. हो का ताई? मी पण बनवू लागते व्हिडिओच. मग ह्यानं आल्या बसल्या आणि मी म्हणले मला शिकवतो रे बाबा, मला इना झाले म्हणल्यानं पुन्हा लाईव्ह चालू केले. म्हणलं तुला लाईव्ह चालू करून दाखवते, मला शिकव म्हणून लाईव्ह चालू केले, बाकी काय नाही. नाहीतर 7 वाजता घेणार होती मी लाईव्ह. मी व्हिडिओ बनवत आहे. मी आज वांग्याची भाजी खाल्ली आहे ताई. हो का? मी पात्राची पण जेवण केले नाही मी अजून, जेवण करायचंय अजून. 3 वाजाल्यात, भूक लागली नाही. तेवढं नाश्ता केले की असं भूक लागत नाही मला. नाश्ता केली सकाळी थोडा, त्याच्याने आणखीन भूक लागली नाही. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काही टाकले नाहीत का आणखीन व्हिडिओ? सकाळी घेतले मी ताई लाईव्ह, तुम्ही आलो नव्हतो. बोल विशाल दादा बोल. नितीश दादा बघायला गेले तर थांबा सांगतो म्हणले तुम्ही.
ह्याच्यात येणार मराठी ऑप्शन, इंग्लिश सांगायले.
पण मग मराठी भाषा इंग्लिश भाषा करतोस का ह्याची?
मी लाईव्ह बंद होतो.
लाईव्ह बंद करून आधी भाषा कर, नंतर मग मला शिकव, मग माझ्या ध्यानात ठेवते मी तसंच त्याच्याबद्दल.
बघा.
बोला, गेले का सर्वजणच? विशाल गेला का? पल्लवीने लाईव्ह घेतली नाही वाटतं आज पण. कसं आहे की तब्येत तिची? लाईव्हला पण आली नाही माझ्या तिनं.
तू बघतो पण कर, मी पुन्हा तुला आल्यावर सांगतो. बरं. ब्लूचं.
सांगतो.
मी बघतो, चेक करतो ते मराठी ऑप्शन तसं आहे का. नाही, मी आलो जरा.
जा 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 जा.
वॉशरूमला जाऊन.
चल मी पण बंद करते आता, कुणी ना लाईव्हला.
उन्हाचं
झोपतेत कशाला, चालू आहे. चला.
उन्हाचं एवढा कोणी नाही.
गाणे टाकायचे राहिले तर म्हणा.
ते चप्पल पडल्यामध्ये.
ठेवते बाबा त्याच्यात बघायला. बोला बोला, कमेंट दिसना विशाल, कमेंट कर कमेंट. ह्या पोरानं स्वतःलाच ही करून घेतलं हँग. बघून सांगतो म्हणाले आता युट्यूब मध्ये.
बोला बोला, लाईक करा, कमेंट करा.